आणि आता एक मोठी बातमी येते. मुंबईच्या धारावीत तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून हा वाद झालेला आहे. कारवाईसाठी गेलेल्या बीएमसी पथकाला स्थानिकांनी नोकरलंय. धारावीतून ही सर्वात मोठी बातमी आताच्या क्षणातली येते. सचिन गड आपले प्रतिनिधी या संदर्भातली आपल्याला सविस्तर माहिती देत. सचिन, सध्या पाहतोय मुंबईत तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे, काय सविस्तर अपडेट आहे?
नक्कीच धारावीत आपण बघतोय की मोठा तणाव इकडे निर्माण झालेला आहे. धारावीतील मेहबूब ए सुबानिया नावाची मशीद आहे, तिला बीएमसी कडून तोडक कारवाईची नोटीस आली होती. काही या मशिदीचा भाग अनधिकृत असल्याची माहिती आहे आणि ती तोडण्यासाठी आज पालिका मोठ्या पोलीस बंदोबस्तासह गेलं. मात्र ही मशीद तोडण्यासाठी तिथल्या स्थानिक लोकांनी विरोध केला आणि पालिकेची गाडी देखील इथे फोडल्याची सध्या माहिती मिळते. सध्या पोलिसांचा बंदोबस्त तिथे मोठा आहे, लोकांची गर्दी देखील जमलेली आहे आणि पोलीस इथे लोकांना शांत करण्याचा प्रयत्न करतायत.
अच्छा, धन्यवाद सचिन या सविस्तर अपडेटसाठी. आपल्याकडून वेळोवेळी या संदर्भातली अपडेट घेत राहू. पण धारावीतून एक मोठी बातमी आहे की धारावीमध्ये सध्या आपण पाहतोय मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून वाद निर्माण झालाय. स्थानिकांनी बीएमसीच्या बीएमसीचे जे आपण पाहतोय सचिन गड पुन्हा एकदा आपल्यासोबत सचिन गाड पुन्हा आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सचिन, आता पाहतोय स्थानिक आक्रमक झालेले आहेत, काय सध्याची परिस्थिती आहे?
नक्कीच आपण बघतोय की स्थानिक लोक चांगलीच आक्रमक झालेली आहेत. ज्या मशिदीचा भाग तोडण्यासाठी पालिकेचे कर्मचारी अधिकारी तिकडे आलेले आहेत त्यांना या स्थानिकांनी विरोध केलेला आहे. काही दिवसांपूर्वीच या प्रकारची नोटीस पालिकेने दिली होती आणि त्यानंतर मशीदच्या वतीने सोशल मीडियावरती पत्रक देखील पाठवण्यात आली होती की आजच्या दिवशी लोकांनी तिथे मोठ्या संख्येने जमावं आणि त्या दृष्टीने आपण बघतोय की लोक आधीच मोठ्या संख्येने जमलेली होती आणि जशी पालिकेची तोडक कारवाई करणारी टीम तिथे पोहोचली तर त्यांची गाडी तिथे स्थानिकांनी तोडून टाकलेली आहे. सध्या मोठा पोलीस बंदोबस्त तिथे आहे आणि तणावाचं वातावरण देखील आहे. पोलीस सध्या लोकांना शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. पालिकेच्या कर्मचाऱ्यांना तुर्तास तरी त्यांनी त्यांची कारवाई थांबवलेली आहे.
अच्छा अच्छा स्थानिक आता सध्या पाहतोय आपल्यासोबत सचिन, तुम्ही असेच जोडून राहा. आपण सध्या पाहतोय धारावीत अगदी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. धारावीमध्ये मशिदीचा एक अवैध भाग तोडण्यासाठी बीएमसीचे अधिकारी आले होते, परंतु याला स्थानिकांनी विरोध केलेला आहे.
अभी जो है वो बोल रहे हैं ना, वो सुनो. अभी तुम एक बार सुनो सिर्फ. हाँ, जो जो ट्रैफिक पर फंसा हुआ है उसको निकलने दो. हाँ, बस को बस में बस ये अपने बस अपने लिए रहती है, तो उसको आप बिल्कुल ये मत करो. देखो, गाड़ियों का नुकसान करके कुछ होने वाला नहीं है. हाँ, मेहरबानी करके गाड़ियों को कोई नुकसान नहीं करेगा. जो बस डाइवर्ट हो रही है उसको डाइवर्ट होने दो. आप लोग थोड़ा साइड में बैठो. क्या है, जो भी डिसीजन है वार्ड ऑफिसर वगैरह सब.
भाई लोग थोड़ा देर के लिए एक लाइन बना के इधर आ जाओ आप लोग, ये बाजू आ जाओ. पीएससी को सवाल मत पूछो, बैठो.
सवाल, हाँ,
अभी जो है वो बोल रहे हैं ना, वो सुनो.
अभी तुम एक बार सुनो सिर्फ. हाँ, जो जो ट्रैफिक पर फंसा हुआ है उसको निकलने दो. हाँ, बस को बस में बस ये अपने बस अपने लिए रहती है, तो उसको आप बिल्कुल ये मत करो. देखो, गाड़ियों का नुकसान करके कुछ होने वाला नहीं है. हाँ, मेहरबानी करके गाड़ियों को कोई नुकसान नहीं करेगा. जो बस डाइवर्ट हो रही है, उसको डाइवर्ट होने दो. आप लोग थोड़ा साइड में बैठो. क्या है, जो भी डिसीजन है, वार्ड ऑफिसर वगैरह सब.
भाई लोग, थोड़ा देर के लिए एक साइड बना के इधर आ जाओ आप लोग. ये बाजू आ जाओ. पीएससी को.
आताच आपण पाहिलं तिथे पोलीस अधिकाऱ्यांनी स्थानिकांना आवरण्याचा प्रयत्न ते करतायत.
भाई लोग, थोड़ा देर के लिए एक साइड बना के इधर आ जाओ आप लोग.
त्यांनी आता सूचना केल्या की ट्रॅफिक जाम झालेला आहे, कारण की स्थानिकांनी रस्ता रोको केलेला आहे. रस्ता रोको, पूर्ण रस्त्याचं ट्रॅफिक जे आहे ते बाजूला करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय. स्थानिकांना आवरण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय, परंतु स्थानिक आपल्या जागेवरून हलायला तयार नाहीयेत.
भाई लोग, थोड़ा देर के लिए एक साइड बना के इधर आ जाओ आप लोग. ये बात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.